गेल्या पाच वर्षात माझ्याकडून सर्व विकास कामं करून घ्यायची आणि आता निवडणूक आल्यावर विरोधात जाऊन नखरं करायचं, हे धंदे आता चालणार नाहीत. जनतेला विकास हवा आहे आणि तो केवळ भारतीय जनता पार्टीच देऊ शकते, अशा कडक शब्दात आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी गेलेल्या विरोधकांचा समाचार घेतला. एरंडोली जिल्हा परिषद गटातील भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित विविध बैठकांमध्ये ते बोलत होते. यावेळी आमदार खाडे यांनी प्रचारात जोरदार आघाडी घेत विरोधकांवर टीकेची झोड उठवली. आमदार खाडे यांनी एरंडोली मतदारसंघातील विविध गावांचा दौरा केला. त्यावेळी त्यांनी भाजप सरकारनं आणि स्वतः आमदार म्हणून केलेल्या विकास कामांचा पाढा वाचला. एरंडोली मतदारसंघातील रस्ते, पाणी आणि पायाभूत सुविधांच्या कामामुळे भाजप उमेदवारांना मतदारांकडून मोठा प्रतिसाद मिळत आहे. जिल्हा परिषद एरंडोली गटातील सर्व गावांमध्ये भारतीय जनता पार्टीला विक्रमी मतदान व्हावे यासाठी खाडे यांनी कार्यकर्त्यांना सज्ज राहण्याचं आवाहन केलं आहे. हे मतदान व्यक्तीला नसून विकासाला आहे असं सांगत त्यांनी कमळ चिन्हावर शिक्का मारण्याचं आवाहन केले. निवडणुकीच्या तोंडावर पक्ष सोडून गेलेल्या आणि विरोध करणाऱ्यांवर निशाणा साधताना खाडे म्हणाले की पाच वर्ष कामासाठी माझ्याकडे यायचं आणि पाच वर्ष इलेक्शन झालं की विरोधात जायचं, हे आता जनता सहन करणार नाही. मतदार सुज्ञ आहेत, त्यांना कामाची किंमत ठाऊक आहे. या प्रचार सभांना भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि एरंडोली गटातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जागोजागी होत असलेल्या या बैठकांमुळे भाजपच्या प्रचारात मोठी रंगत आली असून विरोधकांचे धाबे दणाणले आहेत.
काय अजून त्याची अजून त्याची लेवलच चालली आहे. हां, जर का मला गांधीनगरनं मला प्रॉब्लेम दिला, धोका केला, माझ्यावर विश्वास ठेवला नाही, हां,
गांधीनगर जनता तुमच्यासोबत आहे, पुढारी तेवढं नाही.
दोष त्यांना द्यायला पाहिजे ना. मग यांनी सगळ्यांनी जमायचं, चौकात घ्यायचा. हां, हे तुझ्यामुळे घडते असं म्हणायचं. तू शानपणा केलास, भाऊला सोडलंस का तू? हां, भाऊला नसतं सोडलं तर हे आमची कामं होत आहेत ना. तुझ्यामुळं आम्हाला सगळं ब- कसता खायला लागतात ना, हे असं म्हणायला पाहिजे ना तुम्ही. मग
नाही, आमचं काम असलं की आम्ही भाऊ पैसे डायरेक्ट जातो. तुमच्या डायरेक्ट येतात ना इथून.
नाही, पाच वर्ष माझ्याकडे यायचं, काम करून घ्यायचं आणि इलेक्शन आलं की नांगावर करायचं. हे अशी पद्धत कशी काय बाबा? हे असं कसं काय चाललं तुमचं? पण आता इथून पुढं फटाच मारून काम होईल. जे ह्या इलेक्शनला माझ्यावर असतील तेच माझ्यावर असतील. मी अजून चार वर्ष आहे, पुढची दहा वर्षांनी हालत नाही, त्यामुळे चिंता करू नका, बरोबर ना? अजून चार वर्ष माझ्याकडे विकास करून घ्यायला पाहिजे.
विकासाच्या मी कधी बघितलं नाही, जात पात बघितलं नाही, कधी बघितलं नाही, कधी काय कोणाला म्हटलं नाही. जर असं होत असेल तर आपण विकासाला प्राधान्य द्यायचं आहे. दोन पेट्या असतील. पहिल्या पेटीवर आमच्या पाटील मॅडमचं तिथं कमळ असेल, दुसऱ्या पेटीवर आमचे मनी मनीषाताईंचं कमळ असेल. दोनच कमळ असतील. दोन कमळं जास्त शोधायला लागणार नाही. काय कमळ काय नवीन चिन्ह नाही आहे. आता ती तुतारी फुतारी हे ते सगळं नवीन आहे, बरोबर ना? त्यामुळे ते बघायचं जरूर नाही. काय कमळ बघायचं आपण मतदान.